ताज्या बातम्या बघण्यासाठी स्टार लोकशक्ती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
शाहूनगर बारा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी हनुमान जन्मोत्सवानिमित्त शाहूनगर मित्रमंडळाच्या वतीने श्रीकृष्ण मंदिरात भव्य महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. या विशेष प्रसंगी तीनशे एकावन्न किलोचा महाप्रसाद तयार करण्यात आला होता, ज्याचा लाभ परिसरातील असंख्य भाविकांनी मोठ्या भक्तिभावाने घेतला. शनिवारी बारा एप्रिल रोजी सायंकाळी शाहूनगर परिसरातील विविध मित्रमंडळांनी एकत्र येत हनुमान मूर्तीची विधिवत पूजा अर्चना व आरती केली. भक्तिमय वातावरणात जय श्रीराम आणि हनुमान जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा अशा जयघोषणांनी संपूर्ण परिसर दुमदुमला. महाप्रसादाच्या यशस्वी आयोजनासाठी सर्व मित्रमंडळांचे मोलाचे सहकार्य लाभले. त्यांच्या संयुक्त सहभागामुळे कार्यक्रम अधिक भव्य आणि भाविकांसाठी स्मरणीय ठरला. महाप्रसादाचे आयोजन अतिशय सुंदर पद्धतीने पार पडले. सर्व भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. श्रद्धा, भक्ती आणि एकतेचे अनोखे दर्शन घडवले. आयोजक शाहूनगर मित्रमंडळाने अत्यंत उत्कृष्ट नियोजन करून भाविकांच्या मनात समाधान आणि आनंद निर्माण केला. ब्युरो रिपोर्ट रणजित झापलडेसह स्टार लोकशक्ती न्यूज, नाशिक.
जय श्रीराम. मी मयूर रावसाहेब दाते. आमच्या शाहूनगर मित्रमंडळातर्फे शाहूनगर सप्तरंगच्या पाठीमागे ब- श्रीकृष्णाच्या मंदिरात हनुमान जयंतीनिमित्त येथे ती तीनशे एक्कावन्न किलोचा महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. आमच्या सर्व शाहूनगर मित्रमंडळातर्फे सर्वांना अ, सर्वांना जय श्रीराम.
सर्वप्रथम सर्व नाशिककरांना शिव हनुमान जयंतीच्या जन्मोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. आपल्या इथे शाहूनगर सप्तरंगाच्या पाठीमागे यंदा प्रथम वर्षात तीनशे एक्कावन्न किलोचा महाप्रसाद आयोजित केला गेलेला आहे. कृपया नागरिकांना आवाहन करू इच्छितो की जास्तीत जास्त प्रसादाचा लाभ घ्यावा व आपले सहकार्य लाभेल याची अपेक्षा करतो. जय श्रीराम.
सर्वांना नमस्कार, जय श्रीराम. आज चैत्र वैशाख पौर्णिमा म्हणजेच hanuman jayanti. हनुमान जयंतीच्या निमित्ताने शाहूनगर परिसरातील श्रीकृष्ण मंदिरात येथील हनुमान मंदिरात आज आपण तीनशे एक्कावन्न किलोचा महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्यामुळे सर्व भाविकांनी या प्रसादाचा आनंद घेतलेला आहे, तसेच आशीर्वादही घेतलेला आहे. सर्वांना हनुमान जयंतीच्या शुभेच्छा. अशाच प्रकारे सर्वांनी, सर्व नागरिकांनी सहकार्य करावं व विविध सण उत्सव साजरे करण्यात सर्वांना मदत करावी.